नमस्कार, मी Rahul Kulkarni. शिवसेनेचा इतिहास हा फाटाफुटीचा आणि कौटुंबिक कलहाचा आहे. माझे श्री राज ठाकरे यांच्याबरोबर काही घनिष्ठ वगैरे असं म्हणावे पण संबंध नाहीत, अगदी जुजबी तोंड ओळख आहे. पण जे मला राज ठाकरे दिसतात ते एक उमद उमद मन असलेलं व्यक्तिमत्व, की ज्या व्यक्तीला अनेक विषयाचा आवाका आहे, वाचन चांगलं आहे. मुळामध्ये महाराष्ट्रात जात, धर्म, पंथ याच्या पुढे जाऊन राजकारण करण्याची इच्छा असलेला आणि तसं करणारा नेता, जे की बाळासाहेब ठाकरेबद्दल आपण खात्रीने म्हणू शकतो की बाळासाहेब हे असे नेते होते की ज्यांनी जातपात पाळली नाही, कधी त्याला महत्त्व दिलं नाही. म्हणजे चंद्रकांत खैरे ज्यांच्या बुरुड समाजाचे किती लोक छत्रपती संभाजीनगरमध्ये आहेत आणि अशी असंख्य उदाहरणं जी महाराष्ट्राला माहिती आहेत. तेवढंच उमदेपण राज ठाकरे यांच्यामध्ये दिसतं. साहित्यावरचं त्यांचं प्रेम, चित्रपट, एक रसिक माणूस आहे. आणि नैसर्गिकपणे राज ठाकरे हे राजकारणात उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा अधिक लवकर आलेले असल्यामुळं राज ठाकरे यांच्याकडे पक्षाची धुरा जाईल असं अगदी महाबळेश्वरचं ते ऐतिहासिक अधिवेशन होईपर्यंत वाटत होतं. पण बहुधा राज ठाकरे यांच्या एकूणच कष्ट घेण्याच्या वृत्तीबद्दल वेगवेगळ्या व्यक्तींनी आपली मतं व्यक्त केलेली असल्यामुळं मी त्याच्याबद्दल न बोलता एवढंच म्हणेन की कदाचित बाळासाहेबांना उद्धव ठाकरे यांच्यामधलं संघटन कौशल्य दिसलेलं असावं, जे नंतर बाळासाहेबांच्या हयातीनंतर, निधनानंतर सुद्धा श्री उद्धव ठाकरे यांनी ते दाखवलं. पण समहाऊ शिवसेनेचं पक्ष नेतृत्व हे राज ठाकरे यांच्याऐवजी उद्धव ठाकरे यांच्याकडे गेलं आणि त्यानंतर पुलाखालून खूप पाणी वाहिलं. अगदी मनसेचे निवडून आलेले नगरसेवक कसे घेतले, एका विधानसभा निवडणुकीमध्ये बाळा नांदगावकर यांना ताटकळत ठेवून उद्धव ठाकरे यांनी कसं शेवटच्या क्षणाला त्यांनी हात पुढा केला होता, त्याला टाळी दिली नाही वगैरे वगैरे, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. मी हे का सांगतोय तर दोन भावामध्ये मला ठिणगी पडल्याचं निसंदिग्धपणे दिसतोय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जे राजकारण सुरू आहे आणि त्यामुळं आज जी फेसबुकला पोस्ट राज ठाकरे यांना लिहावी लागली आहे, मी असं मानतो की ती लिहावी लागली आहे कारण त्यातले अनेक अर्थ हे गर्भितार्थ आहेत आणि खरोखरच त्यातल्या काही गोष्टी महाराष्ट्रात आज घडत आहेत. पण हा जो पूर्व इतिहास मी यासाठीच सांगितलं की दोन स्वतंत्र व्यक्तिमत्व आहेत. या दोन स्वतंत्र व्यक्तिमत्वानं दोन हजार सहा पासनं वेगळ्या पातळीवरती काम केलेलं आहे आणि अशा वेळेला इतक्या लवकर सगळ्या गोष्टी घडून त्यांचं अगदी मनोमिलन होईल वगैरे असं मानायचं काही कारण नाही आहे. पण संजय राऊत यांनी जी आज वक्तव्य केली ते कालपासून येत आहेत खरे म्हणजे खरं म्हणजे ती वक्तव्य असं सुचवत आहेत की दोन्हीही ठाकरे बंधूमध्ये पहिलीच मतभेदाची ठिणगी निश्चितपणे पडली. कारण संजय राऊत जे काही बोलतात ते पक्षप्रमुखांना विचारल्याशिवाय बोलत नाहीत.
त्यांनी हे वारंवार सांगितलेलं आहे. असं नाही की संजय राऊत यांनी आज वक्तव्य केलं आणि ते काही फार पक्षप्रमुखांना न विचारता वगैरे केलं, अशी पद्धती नाही आहे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत, ना ती राज ठाकरेकडे आहे ना ती बाळासाहेबाकडे होती. त्यामुळे जर तुम्हाला शिंदेच्या बरोबरच जायचं होतं तर तुम्ही आमच्याबरोबर कशाला आलात, असं संजय राऊत यांचं बोलणं हा उद्धव ठाकरे यांचा त्रागा आहे. आणि त्याला बाळ नांदगावकर यांनी दिलेलं जे उत्तर आहे की आम्हाला पण ते आवडलेलं नाही आहे, पण स्थानिक पातळीवरती जे घडलं ते महाराष्ट्रासमोर आहे वगैरे, किंवा संदीप देशपांडेंनी जे म्हटलं ते, मला एक थोडीशी ठाकरे म्हणजे त्यातल्या त्यात उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात काही जाणवणारी गोष्ट अशी दिसते की त्यांनी थोडं स्थानिक राजकारणाची गोष्ट बघून घ्यायला हवी होती की स्थानिक पातळीवरती राजू पाटील यांची गरज काय आहे, त्यांची पुढची संभावित वाटचाल काय असू शकते, किंवा ते आमदार म्हणून आता त्यांचं राजकीय जे काही अस्तित्व आहे ते ठेवण्यासाठी त्यांना खरोखरच काही तशा तडजोडी कराव्या लागतात का वगैरे वगैरे. आणि म्हणून ती जी संदेश वजा किंवा खुलासे वजा संदेश लिहिला तो मी माझ्या हातातच ठेवला. आज दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांचं स्मरण करत असताना राज ठाकरे यांनी सुंदर लेख लिहिला आहे माझे काका नावाचं, तो आहेच तिथे. आज दैनिक सामनामध्ये तो छापून आलाय. जाडजूड असा आज अंक आहे जो नेहमी असतो. आणि मी नेहमी म्हणतो की माझ्या पत्रकारितेच्या आयुष्याची सुरुवात ही दैनिक सामनामध्ये झाली आणि I was a fortunate की मला ती संधी श्री विवेक गिरधारी यांच्यामुळं मिळाली. आणि उत्सव पुरवणीमध्ये एकमेव असा नवखा पत्रकार होतो की ज्यांनी ते लेख सातत्यानं लिहिले, श्री संजय राऊत यांच्याशी तेव्हापासून संबंध आला होता वगैरे. सो सामनाबद्दलचं एक छुपं असं आकर्षण ज्यांनी तिथे काम केले, खास करून शैलीदार असे शीर्षक देणं किंवा रोखठोकसारखं सदर संजय राऊत यांचं वगैरे. सो आज राज ठाकरे यांनी काय लिहिलंय बघा. स्वर्गवासी बाळासाहेबांची आज शंभरावी जयंती. इतिहासात जन्मशताब्दी वर्ष अनेकांची साजरी झाली आहेत आणि होतील देखील, पण एखादी व्यक्ती हयात नसताना देखील ती लोकांच्या स्मृतीत राहावी आणि त्या व्यक्तीनं आज देखील एखाद्या प्रांताच्या राजकारणाला आणि समाजकारणाला आकार देत राहावं हे दुर्मिळ, शब्दशः खरं आहे. हे फक्त बहुधा बाळासाहेबांच्या बाबतीतच घडू शकतं आणि म्हणूनच बाळासाहेब शंभर वर्षांनीच काय पण त्यांच्या द्विशतकी जन्मवर्षात देखील लोकांच्या स्मरणात राहतील याची मला पूर्ण खात्री आहे. फक्त तेव्हा मात्र बाळासाहेबांचं स्मरण करणारा मराठी माणूस हा दुभंगलेला, खचलेला, पिचलेला आणि अन्याय मुकाट्याने सहन करणारा नसावा. ही त्यांच्या राजकारणाची भाषा आहे, ती त्यांनी व्यक्त केली. त्यामुळे नो नीड टू एक्सप्लेन. आत्ताच महापालिकेच्या निवडणुकीत मराठी माणसाने स्वतःचा सगळा भाव प्रकट केलेला आहे. आज निष्ठा सहज विकल्या जातात. ट्रू, बरोबर आहे. आज राजकारणात निष्ठेला काही अर्थ राहिलेला नाहीये. तत्व सहज फेकलू फेकून दिली जातात आणि राजकारण हे पूर्ण व्यवहारी झालं आहे. आज राजकारणातलं यश हे कुठले मुद्दे ऐरणीवर आणले, प्रांतिक भाषिक अस्मिता किती धगधगती ठेवली, यापेक्षा निवडणुकीच्या राजकारणात किती यश मिळालं आणि त्यासाठी काय क्लुप्त्या वापरल्या यावर मोजलं जातं, हे राज ठाकरे यांचं म्हणणं बरोबर आहे. पण मला पुढे जो दिसतोय तो भाग असा आहे की जेव्हा प्रांतिक आपण राजकारण करतो तेव्हा बदललेली पॉलिटिकल डेमोग्राफी ती पण राजकीय पक्षांनी लक्षात घ्यायला हवी. ती ठाकरे बंधूंनी लक्षात घेतली का हा खरा प्रश्न आहे. आणि त्याबरोबर तुमच्यासमोर जेव्हा अजस्र असं भारतीय जनता पार्टीसारखं आव्हान आहे, इमॅजिन करा दहा हजार कोटी रुपयाचा फंड आहे पक्षाकडं अधिकृतपणे कॅश स्वरूपातला, तिथे काँग्रेस वगैरे कुठे उभी आहे? आणि पक्ष हा चोवीस तास आपल्या विशिष्ट विचारांनी भारलेल्या कार्यकर्त्यांनी सज्ज असा पक्ष आहे. त्यामुळे ही भावना व्यक्त करणं ठीक आहे की दोनशे वर्षानंतर सुद्धा बाळासाहेब ठाकरेंचं स्मरण व्हावं ह्या दृष्टीनं मराठी माणूस दुभांग दुभंगलेला नसावा, पण मराठी माणसाला विकास पण हवा आहे ना. भारतीय जनता पार्टीचं प्रारूप हे फक्त विभाजनवादी नाही आहे. श्री देवेंद्र फडणवीस किंवा भाजप हे महानगरामध्ये विकासाचे वेगवेगळे प्रारूप आणतायत ना, ग्रामीण भागाकडे त्यांचं आवश्यक तेवढं लक्ष नाही. तरी सुद्धा श्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असलेलं विजन जे आहे ते रिफ्लेक्टिव्ह होतं आणि तो मुद्दा इथे फार महत्वाचा आहे. सो बाळासाहेबांच्या काळात या असल्या अपेक्षांच्या फुटपट्ट्या नव्हत्या आणि असत्या तरी त्या त्यांनी जुगारून दिल्या असत्या. त्यांना स्वतःला सत्तेचं अप्रूप नव्हतं, पण सामान्य कार्यकर्त्याला सत्तेच्या पदावर बसवण्याचं समाधान मात्र त्यांना मिळालं. रिमोट कंट्रोल हा बाळासाहेबांच्याच हातात होता कायमस्वरूपी. सत्ता येते जाते, आजचे सत्ताधीश उद्या एखाद्या नामफलकापुरते राहतात, पण काही पिढ्या झपाटून टाकतील असा प्रभाव फार थोडे लोक टाकू शकतात. हाच प्रभाव, हीच बाळासाहेबांची शक्ती राहिली आणि हाच त्यांचा वारसा. बाळासाहेब दूरदृष्टी होते, त्यांचा दृष्टिकोन आजही सुसंगत वाटतो आणि भविष्यातही राहील, त्यामुळे ते कालातीत राहतील. बाळासाहेबांसारखी प्रतिभा परत कधी बघायला मिळणार नाही हे जितकं खरं तितकंच बाळासाहेबांचं राजकारण करणं यापुढे कोणालाच जमणार नाही हे देखील खरं. अहो त्यांचा तर वारसा उद्धव ठाकरे चालवत आहेत ना, मग त्यांच्याबद्दल काय म्हणायचं त्यांना. पण त्यांच्या प्रतिमेला कुठेही धक्का लागणार नाही आणि त्यांनी मराठी भाषेसाठी, मराठी माणसासाठी उभारलेला हा लढा मात्र धगधगत राहील हे पाहणं बाळासाहेबांच्या पुढच्या पिढींच्या हातात आहे आणि आम्ही ते नेटाने करू हा आमच्या मराठी माणसाचा मराठी माणसाला दिलेला शब्द आहे. इथे मला असं वाटतं की आता खुलाशाचा भाग सुरू होतो, कारण संजय राऊतांनी जे म्हटलंय की तिथे तुम्ही शिंदेच्या बरोबर कसे जातात, ज्या शिंदेनी आपला पक्ष फोडलाय, ज्यांच्यामुळं भाजपला आज सत्ता मिळाली वगैरे असं उद्धव ठाकरे यांना वाटणं साहजिक आहे. राजकारणात कधीतरी बाळासाहेबांना पण लवचिक भूमिका घ्यावी लागली म्हणून त्यांचं मराठी माणसावरचं प्रेम तसूभर पण कमी झालं नाही, उलट ते अधिकच दृढ होत गेलं. हेच संस्कार आमच्यावर आहेत. मी एक शब्द आज पुन्हा देतो की आरपार बदललेल्या राजकारणात कधीतरी थोडी लवचिक भूमिका घेतली तरी ती माझ्या व्यक्तिगत फायद्यासाठी किंवा स्वार्थासाठी कधीही नसेल. हा धागा बहुतेक कोणत्याही मतभेदापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे तितकं चाललेला आहे. आणि केडीएमसीच्या निवडणुकीवरून जे दोन बंधुतले संघर्षाचे किंवा अविश्वासाचे क्षण दिसत आहेत त्याच्यावरती एका वेगळ्या प्रकारे केलेला हा खुलासा आहे की मतभेद होत राहतील, अशा लवचिक भूमिका घ्याव्या लागतील, पण अंतिम हित किंवा अंतिम ध्येय हे मराठी माणसाच्या हिताची गोष्ट, अशा अर्थाने राज ठाकरे यांचा हा संदेश आहे जो खुलासे वजा मला वाटतोय. पण आता हे जे मतभेदाचे अंकुर फुटलेले आहेत ते लगेच दबतात, दाबले जातात, कारण आज पुन्हा दोघं षण्मुखानंद षण्मुखानंद सभागृहामध्ये एकत्रित येत आहेत. तर असं आहे की त्या ठिकाणी ते दोघं एकत्रित आल्यानंतर काय बोलतात आणि कसा भाव प्रकट होतो, बॉडी लँग्वेज काय असते, त्याच्यावरही बरंच अवलंबून आहे. पण मी तुम्हाला वाटतंय मला की ही दोघांतल्या अविश्वासाची छोटीशी का असेना पण ती नांदी आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्रातलं हे जे राजकारण प्रवाही आहे ना, त्याचे सगळे पदर एक त्रयस्थ म्हणून आणि तटस्थपणे अनुभवण्यासाठी मला वाटतं की तुम्हाला ह्या प्लॅटफॉर्मशिवाय दुसरा कुठलाही प्लॅटफॉर्म नाही आहे. सो कीप वॉचिंग आणि keep sharing. Thank you so much.